नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणी कापूस बाजारभावाच्या पावत्या मिळालेल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी फरदड कापसाला दर आहे सहा हजार चारशे रुपये क्विंटल. शेतकरी आहेत इरळद या ठिकाणी. पुढील पावती मानवत या ठिकाणी शिर्शी बुद्रुकचे शेतकरी आहेत, त्यांना सुपर क्वालिटी कापूस दर आहे सहा हजार नऊशे साठ रुपये क्विंटल. पुढील पावती जावळा या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सहा हजार नऊशे छप्पन रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी आहेत पेडगावचे, सुपर क्वालिटी कापूस दर आहे सहा हजार नऊशे साठ रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी झोडगावचे, रेंटच कापूस आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी आहेत कोल्ह्याचे, सुपर क्वालिटी कापूस दर आहे सहा हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. रेंटच कापूस आहे सहा हजार तीनशे रुपये क्विंटल.